तुम्ही माझ्याकडे बघा.
अहो बंधू आमच्या.
मला कष्ट करायची, त्याला औषध करू का मना करू, तर मी जास्त खमतोय हो त्याने.
महाड एस टी डेपोच्या मनमानी कारभाराविरोधात पंच्याऐंशी वर्षाच्या आजीबाईचे अमरण उपोषण. मुलाला आहे त्या जागेवरतीच रुजू करून घेण्यासाठी केले आजीबाईंनी अमरण उपोषण. प्रशासनाच्या वतीने तोडगा काढण्याचे आश्वासन दिल्यानंतर आजीबाईंनी उपोषण घेतले मागे.
महाड एस टी डेपोमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. महाड शहरातील नवेनगरमधील रहिवासी गजानन मोरे हे एस टी डेपोमध्ये गेली अनेक वर्षांपासून काम करत आहेत. मात्र काही वर्षांपूर्वी त्यांचा एस टी चालवत असताना अपघात झाला आणि त्याच्यात ते जखमी झाले. उपचार केल्यानंतर गजानन मोरे यांना मेकॅनिकलचे काम देण्यात आले. मात्र काही दिवसांपूर्वी त्यांना पुन्हा त्रास होऊ लागला, म्हणून त्यांनी आम्हाला दुसरं काम मिळावं अशी मागणी एस टी प्रशासनाकडे केली. याची दखल घेत एस टी प्रशासनाने त्यांना काम देण्याचे आश्वासन दिले. मात्र महाड एस टी डेपो न देता पेण या ठिकाणी त्यांची बदली करण्यात आली. महाड एस टी डेपोमध्ये माझं योग्य काम असून देखील मला जाणून बुजून पेण येथे बदली करण्यात आली असल्याचे सांगितले असून मला महाड एस टी डेपोतच काम मिळावं अशी मागणी केली. मात्र एस टी प्रशासनाने नकार दिला. त्यामुळे घरी कोणतंही उदरनिर्वाहाचं साधन नसल्याने आज त्यांच्या आई शांताबाई मोरे यांनी महाड एस टी डेपोच्या आवारात आमरण उपोषणाला सुरुवात केली असून माझ्या मुलाला जोपर्यंत महाड एस टी डेपोतच काम मिळत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही असा पवित्रा पंच्याऐंशी वर्षाच्या शांताबाई मोरे यांनी घेतला आणि एस टी प्रशासनाचे धाबे दणाणले. संध्याकाळी पाचच्या सुमारास एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी शांताबाई मोरे यांची भेट घेत सदर प्रकरणावर स्थानिक आमदार भरत शेठ गोगावले, एस टी डेपोचे वरिष्ठ अधिकारी पुढील दोन दिवसात चर्चा करून यावर तोडगा काढतील असे आश्वासन दिले. त्यामुळे संध्याकाळी सहाच्या सुमारास शांताबाई मोरे यांनी आपले उपोषण स्थगित केले असून जर माझ्या मुलाला न्याय मिळाला नाही तर पुन्हा मी उपोषणाला बसेल, मग माझं काय व्हायचं ते होऊन जाऊ दे असा सज्जड इशारा एस टी महामंडळाच्या अधिकारी वर्गाला दिलाय. हे उपोषण मागे घेताना शिवसेना पक्षाचे प्रवक्ते नितीन पावले यांनी तोडगा काढला आहे. त्यामुळे सद्यस्थितीत तरी हे उपोषण स्थगित केले आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात पंच्याऐंशी वर्षाच्या आजीबाईंना एस टी महामंडळाच्या मार्फत कशा पद्धतीने न्याय मिळतो याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
कशासाठी बसले तिथं?
माझ्या मुलाला बरं नाही, कमर दुखते, मग त्याचा हजर येऊ नका, हजर करून घ्या. आज वर्ष झाला, वर्षभर काय खायचा? दोन मुलं, मी आता ताकद आहे का म्हणा कष्ट करायची? त्याला औषध करू का म्हणा करू, तर मी जास्त खमतोय हो त्याने. हां, त्याला हजर करून घ्या, बाहेर घालवू नका. येताना गाडी गा गाडीला खड्डा आहे, हे आहे, ते आहे, तो कसा येणार? मग महाडमध्ये ठेवा त्याला. अगदी विनंती करतो तुम्हाला सगळ्यांना.
लागलाय पाणी टाकायला यायचं होतं.
नाही नाही, काही काही अडचण नाही.
तुम्ही माझ्याकडे बघा.
अहो, बंधू आमच्या घरातला आहे.
माझा दोन हजार बाराला ॲक्सिडेंट झाला होता ऑन ड्युटी. एस टीमध्ये मी मेकॅनिकल होतो. पनवेलला ब्रेकडाऊनला जायत होतो. ब्रेकडाऊनला जात असताना वीरला ॲक्सिडेंट झाला. त्या वीरला ॲक्सिडेंट जाताना डोक्याला मार लागला, कान कट झालं आणि इथं डोपराला फटका बसला. स शेजारी जो बसला होता त्याचे तीन फ्रॅक्चर झाले. आता ह्या सहा बारा दोन हजार बावीसला मी चालायचं बंद झालो. चालायचं बंद झाल्यानंतर तेव्हा पण कामावरच होतो. सहा तारखेला पण मी कामावरच होतो. संध्याकाळी घरी गेलो, पॅन्टसुद्धा काढता येत नव्हती. दुसऱ्या दिवशी रानडीकडे गेलो. रानडीने सांगितलं तुम्ही एक्सरा काढा. मग एक्सरा काढल्यानंतर तो बोलला थोडा प्रॉब्लेम आहे, ह्या गोळ्या घ्या आणि पाच दिवसांनी एम आर आय करा. तर डॉक्टरना पण माहिती नाही मला काय झालं आहे आणि मला पण माहिती नाही मला काय झालं आहे. चालता येत नव्हतं. झालं, पाच दिवसांनी एम आर आय केलं. एम आर आय केल्यानंतर त्यांनी सांगितलं तुम्हाला कोरोना झाला होता? मी बोललो नाही, मला दोन हजार बाराला ॲक्सिडेंट झाला होता, इथं फटका बसला, पण तुमच्या नसाच बंद आहेत. हे बंद, हा तिसरा स्टेजला, हा दुसऱ्या स्टेजला. नंतर डॉक्टर रानडे बोलले तुम्हाला दोन महिन्यात ऑपरेशन करायला लागेल, एक अडीच लाखाचं आहे, एक तीन लाखाचं आहे. नंतर मी दोन तीन डॉक्टरांकडून चर्चा केली. सुबोध मेहता आपले महाडवाले ठाण्याला असतात ते, ते बोलले तुम्ही सहा महिने गोळ्या घ्या, सध्या ऑपरेशन करू नका, जर दुखला तर ऑपरेशन करा. मग त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं, मी बोललो मग सहा महिने मला रजा, हो बोलते रजा घ्यायला लागेल. आणि साहेब बोललो मी मेकॅनिकल आहे, तो ते तुम्ही लाईट काम करायचं, टॉयलेटला कमोड, चालायचं नाही, जिना चढायचं नाही, धावायचं नाही, सगळं बंद. ह्या परिस्थितीत मग एस टीला मी अर्ज दिलं का मला लाईट काम मिळावं म्हणून. माझा ऑन ड्युटी ॲक्सिडेंट झाल्यामुळे माझा हा अपंग तुमच्यामुळे आलेला आहे. मग ह्याने काय पत्रव्यवहार केला, अशी तरतूद नाही, बाकीच्यांसाठी तरतूद आहे पण माझ्यासाठी तरतूद नाही, कारण मी ऑन ड्युटी ॲक्सिडेंट झाला म्हणून. का गेल्या वेळी एक माणूस इथं डिझेल पंपावर होता, माझा हस हस्ताक्षर चांगला आहे, मी त्यांना सांगितलं, विनवणी केली, वर्ष झाला, आज वर्ष झाला पगार नाही माझ्याकडं, कसा कुटुंब चालवणार, डोक्यावर कर्ज झालं आहे, रोज एखादा बायकोचा दागिना ठेवतो आणि घर कुटुंब चालवतो आहे. आणि आता ह्यांनी शिपाई पदासाठी माझी बदली पेनला केली. आता तुम्ही सांगा ह्या पायाला सूज आले, कसा अपडाऊन करणार पेन ते महाड? एवढे वर्षभर झाले तेव्हा हा आईने माझ्यासाठी हे केलं, मला मुलांना न्याय भेटण्यासाठी उपोषणाला बसली.
माननीय आमदार साहेब यांच्या व दिश विभाग नियंत्रक साहेब यांच्यात चर्चा झाल्यानुसार आज उपोषण मागं घेण्याबाबत बोलणं झालेलं आहे. सदर दोन दिवसात विभाग नियंत्रक साहेब, आमदार साहेब चर्चा करून या उपोषणाबाबत मार्ग काढणार आहे, सकारात्मक मार्ग काढणार आहेत.
या.
संदर्भात
आपलं नाव काय साहेब?
रितेश राजेंद्र फुलपगारे, आगार व्यवस्थापक, महाड.
कोणत्या पोस्टवर?